नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन अपडेटसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो तो आहे. महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक बांधकाम विभागाअंतर्गत 13 मार्च 2024 रोजी आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. विषय आहे सार्वजनिक बांधकाम विभागांतर्गत कनिष्ठ अभियंता स्थापत्य गट ब अराजपत्रित वेतन स्तर जे आहे, तर तुम्ही बघू शकता S 15 रुपये 41,800 ते 1,32,300 या वेतन श्रेणीत या संवर्गात नामनिर्देशित नियुक्ती करण्यासाठी या विभागाच्या दिनांक 13/12/2022 रोजीच्या शासन निर्णयान्वये मुख्य अभियंता स्थापत्य सार्वजनिक बांधकाम प्रादेशिक विभाग मुंबई यांच्या अध्यक्षतेखाली राज्यस्तरीय निवड समिती गठीत करण्यात आली आहे. सदर निवड समितीमार्फत दिनांक 10/10/2023 रोजी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. सदर जाहिरातीच्या अनुषंगाने मुख्य अभियंता सार्वजनिक बांधकाम प्रादेशिक विभाग मुंबई यांनी गुणवत्तेनुसार पात्र ठरलेल्या 532 उमेदवाराची यादी गुणवत्ता क्रमानुसार www.mahapwd.com या संकेतस्थळावर प्रसिद्ध केली असून या उमेदवारांना नियुक्ती देण्यासाठी संदर्भाधीन क्रमांक 2 येथील दिनांक 26/2/2024 रोजीच्या पत्रान्वये शासनास शिफारस केली आहे. त्यानुसार सोबतच परिशिष्ट अ मध्ये नमूद केलेल्या उमेदवाराची कनिष्ठ अभियंता स्थापत्य गट ब अराजपत्रित या पदावर ते रुजू होतील त्या दिनांकापासून वेतनस्तर S 15 रुपये 41,800 ते 1,32,300 या वेतन श्रेणीत त्यांच्या नावासमोर दर्शवलेल्या महसूल विभागातील रिक्त पदावर तात्पुरती नियुक्ती करण्यात येत आहे. तर तुम्ही बघू शकता ह्याच्या PWDचं जे गट अ आणि गट प या पदासाठीची जी 2023साठीची 532 पदासाठीची जी भरती प्रक्रिया झाली होती तर त्याच्याच संदर्भातलं आलेलं हे 13 मार्च 2024 रोजीचा अपडेट आहे. कनिष्ठ अभियंता स्थापत्य गट ब राजपत्रित जे पद आहे, तसेच हे जे संपूर्ण डिटेल आहे तर ते देण्यात आलेले. PWDची ऑफिशियल वेबसाईट आहे तर त्याच्यावर हे संपूर्ण डिटेल अपलोड झालेलं आहे. तरी त्या ज्या उमेदवारांनी PWDचे वरील पदासाठीचे अर्ज केले असतील त्यांनी ते वाचायचं आहे. तर तुम्हाला मी दाखवते की कुठल्या कुठल्या उमेदवाराचे सिलेक्टेड कॅन्डिडेट जे आहेत तर त्यांची लिस्ट जी आहे तर ती कशा प्रकारे लावण्यात आलेली आहे. हे संपूर्ण PDF जे आहे ते मी आपल्या टेलिग्राम चॅनलला उपलब्ध करून दिलेलं आहे. आपल्या टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, तुम्ही ते जॉईन करा. तुम्हाला तिथे सर्व प्रकारच्या अपडेटेड PDF जे असतात जाहिराती संदर्भातले संपूर्ण PDF तसेच लिंक वगैरे सगळं तिथं उपलब्ध करून दिलं जातं. त्याच्यासाठी तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करून ठेवा, तुम्हाला त्याचा नक्कीच लाभ होईल. तर मी तुम्हाला दाखवते जे सिलेक्टेड कॅन्डिडेट आहेत ना तर त्यांची लिस्ट जी आहे ती अशा प्रकारे लावण्यात आली. उमेदवाराचं नाव आहे, उमेदवाराचा मूळ प्रवर्ग आहे, त्यानंतर प्रवर्ग देण्यात आलेला आहे, वाटप करावयाचे महसूल विभाग जे आहे तर ते देण्यात आले आणि पद स्थापना जी आहे तर ती देण्यात आलेली आहे. संपूर्ण डिटेल जे आहे PDFमध्ये देण्यात आलेलं आहे. जे उमेदवार सिलेक्ट झालेले आहेत तर त्यांच्या संदर्भातला हा संपूर्ण डिटेल जे आहे तर तो व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले होते. तर तुम्हाला हे संपूर्ण व्हिडिओची माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते, ते पाहण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या आणि तुमच्या मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंक शेअर करा. आणि हे जे सिलेक्टेड कॅन्डिडेटचं लिस्टचं PDF आहे ते टेलिग्राम चॅनलवरनं तुम्ही बघू शकता. टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. टेलिग्राम चॅनलची लिंक जी आहे ती मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देऊन टाकेल, तुम्ही तिथून पण जॉईन करू शकता किंवा डायरेक्ट तुम्ही टेलिग्रामवर सरकारी नोकरी जाहिरात असं टाईप केलं की तुम्हाला आपलं टेलिग्राम चॅनल पण सापडून जाईल. धन्यवाद.